दोन हजार एकोणीसमधली मद्रासमधली एक केस सांगतो. एका हॉटेल मालकाने त्याच्या हॉटेलवर अविवाहित जोडप्यांना रूम दिल्या होत्या. पोलिसांना हे कळाल्यावर पोलिसांनी छापा टाकला आणि ते हॉटेल सील केलं. पुढे ही केस मद्रास हायकोर्टात गेली. त्यावेळी निकाल देताना हायकोर्टाने म्हटलं होतं की जर आपल्या देशात लिव्ह इन रिलेशनशिप हा गुन्हा नसेल तर मग अविवाहित जोडप्यांनी हॉटेलमध्ये एकत्र राहणं हा देखील गुन्हा असू शकत नाही. हो, हे खरं आहे. अविवाहित कपल जर एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी रूम्स घेत असतील तर तो गुन्हा ठरत नाही आणि ते बेकायदेशीरही नाहीये. पण याला काही गोष्टी अपवाद नक्कीच आहेत. त्या कोणत्या आहेत ते सांगतो, रील शेवटपर्यंत पहा. तर मुळात हॉटेलवर रूम घेता येण्यासाठी काय कंडिशन्स असतात? छापा पडल्यावर पोलिसांच्या चौकशीला सामोरं जाताना कपल्सकडे कुठले अधिकार असतात? तर सगळ्यात पहिलं तर तुमचं वय हे अठरापेक्षा जास्त असेल आणि तुमच्याकडे त्याचा वैध I D असेल तर तुम्ही हॉटेलमध्ये रूम करून राहू शकतात. पोलीस हॉटेलवर छापा टाकू शकतात, पण केव्हा? त्यांना वेश्या व्यवसाय, ड्रग्ज, मानव तस्कर किंवा जुगार अशा घटनांची माहिती मिळाली तरच. तुम्ही अविवाहित आहात म्हणून पोलीस तुम्हाला पकडू शकत नाही किंवा त्रासही देऊ शकत नाही. दुसरं, पोलिसांनी छाप्यादरम्यान चौकशी केली तर घाबरून न जाता त्यांच्या प्रश्नांना शांत आणि संयमाने उत्तर द्या आणि आधी त्यांना छापेमारीचं कारणही तुम्ही विचारू शकता. पोलिसांकडून दबावाने कुठल्याही डॉक्युमेंटवर सही करण्यास सांगितलं गेलं तरी अजिबात सही करू नका. या प्रकरणी संबंधित पोलिसांवर तुम्हीच भारतीय न्याय संहिता कायदा एकशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत तक्रार दाखल करू शकता. राज्य मानव अधिकारकडेही तक्रार करू शकता. पण तुमचा पार्टनर अठरा वर्षांपेक्षा कमी वयाचा असेल तर अनैतिक प्रकरण आढळलं तर मात्र तुम्ही पॉक्सो अंतर्गत अडकू शकता. यामुळे सावधान राहा आणि सुरक्षित राहा.